नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
शीतपेय पाजून भावी डॉक्टर तरुणीवर सामूहिक अत्याचार, पुणे, सोलापूर, सांगली येथील तीन संशयित नराधम ताब्यात. सांगलीमधील एका मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर कोर्सला असणाऱ्या एका तरुणीवर गुंगीकारक शीतपेय पाजून अत्याचार केल्याची घटना घडली आहे. सांगलीमधील वॉलनेसवाडी येथील तिच्या मित्राच्या खोलीवर घटना घडली आहे. या घटनेची नोंद होताच पोलिसांनी तातडीने हालचाल करून तिच्याच कॉलेजमध्ये शिकणारे दोन व त्याचा एक मित्र अशा तीन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. विनय विश्वेश पाटील, वय वर्ष बावीस, राहणार अंतरोळीकर नगर भाग एक, सोलापूर शहर. सर्वज्ञ संतोष गायकवाड, वय वर्ष वीस, राहणार एफ सहाशे पाच, सरगम नांदेड सिटी, सिंहगड रोड, पुणे व त्याचा मित्र तन्मय सुकुमार पेडणेकर, वय वर्ष एकवीस, राहणार अभयनगर, सांगली या तिघांना अटक करण्यात आली आहे. पीडित तरुणी मेडिकलच्या तिसऱ्या वर्षात शिकत असून पाटील व गायकवाड हे देखील त्याच कॉलेजमध्ये शिकत आहेत. मंगळवारी रात्री सिनेमा पाहण्यास जाऊ असे सांगून तिला मोटरसायकलवरून या तीन संशयितांनी वॉलनेसवाडी येथील खोलीवर नेले व तिला गुंगीकारक शीतपेय पाजले व स्वतः तिघांनी दारू पिली. तिला गुंगी येताच या तीन संशयितांनी तिच्यावर अत्याचार केला. काही वेळाने शुद्ध येताच स्वतःची सुटका करून घेऊन मध्यरात्रीच्या सुमारास विश्रामबाग पोलिसात तक्रार दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी तिची तक्रार ऐकून घेतली व संशयितांना ताब्यात घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. विश्रामबाग पोलिसांनी तातडीने हालचाल करून तिघांना ताब्यात घेतलं आहे. या घटनेचा जनतेतून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत माळी, बिरोबा नरळे, आर्यन देशिंगकर यांनी ही कारवाई केली आहे. Artha Rajya News Marathi कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट व मुकेश बनसोडे.
Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.